नमस्कार, माझे नाव कल्याणी नामदेव खामकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकनाथवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या सर्व बालमित्रांनो, आज आपण एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी एकत्रित जमलो आहोत. समाजातील वेदना पाहून काही माणसं अस्वस्थ होतात. समाजातील वेदना पाहून काही माणसं अस्वस्थ होतात आणि त्या वेदना संपवण्यासाठी सुरू होतो प्रवास. आणि त्या वेदना संपवण्यासाठी सुरू होतो प्रवास. असाच काहीसा संवेदनशीलतेने भरलेला प्रवास निरंजन सेवाभावी संस्था आणि या संस्थेला मदत करणाऱ्या सर्व दानशूर मान्यवरांचा सुरू आहे. गोरगरीब दीनदलितांच्या लेकरांना शिकायला हवं, या लेकरांना प्रेम, ममता आणि आधार मिळवून देण्यासाठी तुम्ही सर्वजण जी मेहनत करत आहात त्या प्रयत्नासाठी आम्ही लेकरं तुमची मनापासून ऋणी आहोत. मला सांगायला फार दुःख होतं की मला वडील नाहीत. नियतीने त्या परमेश्वराने आमचा आधार हिरावून घेतला, पण तुमच्यासारखी देवमाणसं भेटली की आमच्या पंखात बळ भरणारं कोणीतरी आहे याची आम्हाला जाणीव होते आणि लढायची हिंमत वाढते. आमच्यापर्यंत हे साहित्य पोहोचवण्यासाठी निरंजन संस्थेतील सर्व सदस्यांना खूप प्रयत्न करावे लागले असतील याची आम्हाला जाणीव आहे. म्हणूनच आपण दिलेल्या साहित्याचा योग्य वापर करून तुम्ही पाहिलेले स्वप्न आम्ही पूर्ण करू हे आश्वासन देते. राहील खंडशिरावर आपल्या उपकारांचा भार, राहील खंडशिरावर आपल्या उपकारांचा भार शब्दातून व्यक्त करते मी. मनापासून आभार, मनापासून आभार. आपण दिलेल्या साहित्य आमच्यासाठी केवळ साहित्य नाही तर आमच्यासाठी जिंकण्याची प्रेरणा आहे, आधार आहे. तुम्ही कायम सोबत असाल हा आम्हाला विश्वास आहे. तुम्ही कायम सोबत असाल हा आम्हाला विश्वास आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.